नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. निलिमा उंबरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्याकडे मंडळी पाऊस येतोय की नाही? आमच्या मुंबईमध्ये तर अक्षरशः मे महिन्यामध्ये सुरुवात झालेली की हो. तुमच्याकडे पण पावसाला सुरुवात होईल, पण ते जून नंतर होत असते गावाला. पण या महिन्यामध्ये तर सर्व लोक उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवत असतात, पण या पावसाने काही यावेळेस करायला कोणालाच दिलेलंच नाही वाटतंय. मग काय, मला आज करायची होती भजी पाऊस येत असल्यामुळे, पण माझ्याकडे वेळ नाही होता तितका. मग मी म्हटलं चला आपण भेळ तयार करूया. लगेच एक वाटी चुरमुरे घेतले, त्यामध्ये 2 वाटी फरसाण घातलेला आहे आणि फ्रीजमध्ये होत्या तितक्या भाज्या कट करून घेतलेल्या आहे. भाज्या म्हणजे काय, गाजर, काकडी, बीट, टॅमॅटो, थोडा कांदा, कोथिंबीर सर्व छान असं कट करून त्याच्यावरती टाकून घेतलं. नंतर काय मीठ, हिंग, मसाला आणि हळद थोडं ते पण टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान त्याला एकत्र करून घेतलं आणि बघू शकता छान आपली अशी भेळ तयार झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.